नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप मजेत असाल. आज इथे सकाळपासून पाऊसच होता, त्यामुळे सकाळचं असं मस्तपैकी पावसाचं वातावरण होतं आणि असं थंडगार वाटत होतं. म्हणजे थंडीची थंडी नाही, पण अशी पावसामुळे जे थंड वाटतं ना हलकंसं, तसं वा वातावरण होतं. त्यामुळे म्हटलं चला अशा वातावरणामध्ये गरमागरम चहा आणि कांदा भजी किंवा असे चमचमीत पदार्थ खायला मस्त वाटतात. पण सकाळची वेळ होती, सकाळी कुठे म्हटलं कांदा भजी वगैरे करू, चहा तर ठेवणारच होती मी, पण आज काय करू म्हटलं की असं खायला मज्जा येईल. तर एकदम आठवलं घरामध्ये आहे मॅगी ठेवलेली, तर म्हटलं चला एक मॅगीचं पॅकेट करूयात. आणि खूप दिवसांनी आज मॅगी करणार आहे मी, पण ती पण साधी मॅगी नाही करणार, व्यवस्थित भाज्या वगैरे घालून करणार आहे. तर सर्वात आधी इथे मी ओटा क्लीन करते, कारण सकाळी मुलीला टिफिन दिला, हजबंडला टिफिन दिला, त्यामुळे ओटा हा खराब होतोच आणि सकाळी एवढा वेळ नसतो की ओटा वगैरे सगळं स्वच्छ करेल मी. त्यामुळे मग आत्ता नाश्ता करायच्या आधी हे सगळं पुसून घेते, म्हणजे कसं स्वच्छ किचनमध्ये काम करायला मज्जा येते. आवरून घेते सगळं आणि मग मॅगीची तयारी करायला सुरुवात करते. तसं तर मॅगी इन्स्टंट बनते, पण थोडंसं भाज्या वगैरे चिरायला वेळ लागतो, म्हणून मग थोडासा वेळ. तर इथे मी घेतलेले आहेत, एक माझ्याकडे छोटं गाजर ठेवलेलं होतं, थोडीशी ढोबळी मिरची, सकाळच्या भाजीसाठी कांदा चिरला होता तोच कांदा होता, आणि एक टमाटा, एक हिरवी मिरची. खरं तर मला वाटत होतं ह्यामध्ये मी घालेल ग्रीन पीज आणि स्वीट कॉर्नसुद्धा, पण म्हटलं नको, एवढ्या ज्या भाज्या आहेत त्याच खूप आहेत. सगळ्या भाज्या लांब लांब चिरून घेतलेल्या आहेत. मॅगीमध्ये लांब लांब चिरलेल्या भाज्या छान लागतात, जसं हक्का नूडल्समध्ये पण आपण भाज्या लांब लांब चिरतो त्याचप्रमाणे. त्यानंतर कढई घेतलेली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल घातलं, हिरवी मिरची, कांदा, गाजर हे छान परतवून घ्यायचं आहे. भाज्या खूप शिजवायच्या नाही, भाज्यांमधला जो हलकासा क्रंच असतो तो राहू द्यायचा. आणि टाकलेली आहे ढोबळी मिरची. भाज्या अगदी दोन ते तीन मिनिटच परतवून घेणार आहे आणि घातलेला आहे टमाटा, थोडंसं वरून भुरभुरायचं मीठ आणि मसाले. मसाल्यांमध्ये फक्त घातलेली आहे हळद आणि लाल तिखट, बस एवढंच. आणि हां, मेन म्हणजे हा जो मॅगी मसाला आहे तो विसरायचा नाही टाकायला, तो पण घातलेला आहे. आणि कसं पॅकेटमधलं सुद्धा वाया जाऊ नये म्हणून तर थोडंसं पाणी घालून ते पण ह्यामध्ये मिक्स केलं. वरून दीड ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पाणी उकळायला लागेल तेव्हा मग क टाकायची आहे मॅगी. खरं तर मला सोबतच चहा प्यायचा होता, पण मग मी स्वतःला थांबवलं की नाही थांब, कारण जेव्हा आपण असं तिखट पदार्थ खातो आणि सोबत गरमागरम चहा पितो तेव्हा काय होतं की ॲसिडिटी वाढते, खूप घशामध्ये जळजळ होते. त्यामुळे जेव्हा मी असे तिखट पदार्थ खात असते तेव्हा त्याच्या थोड्या वेळानंतर चहा पिते. आज वाटत होतं मला की मस्त एका साईडला मॅगी आणि साईडला चहा असं प्यावं, पण म्हटलं नको, मॅगी खाऊ, थोड्या वेळ घरातलं काम करू आणि मग आरामात चहा पिऊ. तर इथे पाणी उकळायला लागलं, त्यानंतर जी ही मॅगी होती मी ती यामध्ये घातलेली आहे. आज काही मी ती अख्खीच्या अख्खी मॅगी टाकत नाही, थोडीशी हलकीशी ब्रेक केलेली आहे. मॅगी ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायची, चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि मॅगी शिजेपर्यंत वेट करायचा आहे. आज मॅगी मी खाऊन घेत आहे आणि उद्यापासून जरा कंट्रोल करणार आहे. मी असंच यूट्यूबवर सविकार सरांचे व्हिडिओ बघितले आणि त्यामध्ये त्यांनी उद्यापासून सुरू केलेलं आहे twenty one days hard challenge. बत्तीस वेळा एक घास चावून खायचा, चावून चावून चावून. तर म्हटलं चला ॲक्सेप्ट करूयात आणि बघूयात आपलं वजन कसं कमी होतं आहे आणि हेल्दी पण राहायला मदत होईल. त्याच्या डिटेल्स जर तुम्हाला बघायचे असेल तर त्यांच्या चॅनलवर आहेत. तर इथे मी मॅगी व्यवस्थित हलवून घेतलेली आहे, छान शिजलेली आहे ती. बंद केला गॅस आणि सर्वात शेवटी त्यामध्ये घालणार आहे मी टोमॅटो केचप. त्यामुळे जी चव असते ना ती जास्त अजून छान लागते. तर थोडंसंच घातलेलं आहे कारण हे स्पायसी आहे जरा. आणि इथे मस्तपैकी माझी मॅगी बनवून तयार झालेली आहे. आता ती सर्व करते प्लेटमध्ये आणि एन्जॉय करते. तर कधीतरी असे काही पदार्थ खाणं ठीक आहे, पण नेहमीच नाही. नेहमी आपलं आपलं घरचं व्यवस्थित हेल्दीच खायचं असतं. तर उद्यापासून म्हटलं आपण एकवीस दिवस छानपैकी घरचंच आणि एक घास बत्तीस वेळा चावून खायचा आहे, पोळीचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, व्यायाम करायचा आहे, हे सगळं उद्यापासून फॉलो करणार आहे. तर बघूयात, पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खुश राहा. चॅनलला सबस्क्राईब करा.